नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव हे तुमच्या मतदार यादीत आहे की नाही तपासू शकता. ठीक आहे, जेणेकरून तुमचं नाव हे तुमच्या मतदारसंघामध्ये जे मतदान यादी आहे त्यात तुमचं नाव आहे की नाही तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता ते तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुमचं नाव जर मतदान यादीत नसेल मित्रांनो आणि तुम्हाला जर आणायचं असेल तर काय करावं लागेल. ठीक आहे, सर्वप्रथम मी सांगतो मतदान यादीत नाव बघायसाठी काय करावं लागेल आणि कशा प्रकारे तुम्ही PDF घेऊ शकता ज्या तुमचं नाव या मतदान यादीमध्ये आहे. ठीक आहे, आणि नंतर मी सांगणार आहे की ज्यांचं नाव नाही आहे किंवा ज्यांना मतदार कार्ड भेटलं नाही आहे त्यांना मतदान कार्ड भेटायसाठी काय करावं लागेल. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर सरकारी योजनांसंदर्भात माहिती घेण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. ठीक आहे, आता मित्रांनो बघा, विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत, तर तुमचं नाव तुमच्या मतदारसंघाच्या यादीमध्ये बघायचं आहे, तुम्हाला PDF घ्यायची आहे तर काय करावं लागेल. सर्वप्रथम वोटर ID India ही एक वेबसाईट आहे, ती वेबसाईट गुगलवर सर्च करा तुम्ही, ते पहिल्या नंबरवर जी वेबसाईट आहे ते ओपन करा. त्यानंतर तुमचा जिल्हा टाका, नंतर मतदारसंघ टाका आणि नंतर तुम्हाला त्या ठिकाणी PDF दिसेल, तुमचं नाव तपासा. आणि ही जी वेबसाईट आहे हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकलेली आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता आणि ते लिंक ओपन करू शकता. ठीक आहे, म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकत असतो, ते माहिती वाचू बी शकता तुम्ही आणि ते क्लिक करून ते ओपनही करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊनसुद्धा या ठिकाणी तुमची PDF घेऊ शकता, तुमचं त्यात नाव आहे की नाही. ठीक आहे, कारण ती याद्या जी आहेत ते जाहीर झालेल्या आहेत. त्याचबरोबर शेती संदर्भात 18व्या पीक विमा योजनेबद्दल जे सध्या पीक विमा योजनेच्या याद्या जाहीर झाल्या तर त्याच्यासुद्धा मी माहिती लेखी स्वरूपामध्ये टाकत असतो या ठिकाणी तुमच्या आपल्या यूट्यूबवरती लेखी स्वरूपात, तर ते वाचत जा उत्तराच्या स्वरूपात. ठीक आहे मित्रांनो, त्याचबरोबर मी रोज रात्री 10 वाजता लाईव्ह येत असतो. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की मी प्रश्न उत्तर या ठिकाणी घेत असतो रोज रात्री 10 वाजता, जेणेकरून शेतकऱ्यांना सरकारी योजनांसंदर्भात जे प्रश्न पडतात त्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी मी या ठिकाणी 10 वाजता बसलेलो असतो मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारे या वोटर ID India या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या मतदार यादीत नाव आहे की नाही तपासू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमचं नाव नसेल तर सर्वप्रथम तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन ती गोष्ट सांगायला पाहिजे की माझं नाव नाही आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जर त्यासाठी अप्लाय नसेल केला तर तुमचं नाव त्या ठिकाणी दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुमचं जर नाव त्या ठिकाणी नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो काय करावं लागेल माहिती आहे काय? तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तो फॉर्म आहे मित्रांनो, फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. तो फॉर्म आहे नवीन, म्हणजे ज्यांना मी कोणाचं सांगत आहे ज्यांना अजून भेटलं नाही आहे, ज्यांना या ठिकाणी वोटर ID काढायची आहे, ठीक आहे, मतदान कार्ड ज्यांना काढायचं आहे त्यांच्याबद्दल मी आता बोलणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जा, 100 रुपये सध्या फी आहे, 100 रुपये भरा आणि अप्लाय करून टाका, अर्ज करा. नंतर 5 महिन्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमच्या घरी पोस्टाने या ठिकाणी वोटर ID card येऊन जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला ते मतदान कार्ड भेटेल मित्रांनो. ठीक आहे, तर नक्कीच आज ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि अर्ज करा मतदार कार्डासाठी. 100 रुपये फी आहे त्याची. आधार कार्डचं काम पडेल, आधार कार्डही घेऊन जा. आणि त्याचा फायदा असा असतो मित्रांनो की ज्यावेळेस तुमचं आधार कार्ड डिसमिस होते किंवा ज्यावेळेस तुमचं आधार कार्ड सस्पेंड होते, ज्यावेळेस तुमचं आधार कार्ड काम करत नाही त्यावेळेस तुमचं मतदान कार्ड त्या ठिकाणी काम करते मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे ज्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड हे चालत नाही त्या ठिकाणी हे बघा मित्रांनो, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मतदान कार्ड हे तीन वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात मित्रांनो. बरीचशी अशी गोष्ट आहे त्या ठिकाणी आधार कार्ड चालत नाही पण त्या ठिकाणी पॅन कार्ड चालते, आणि ज्या ठिकाणी आधार कार्ड पॅन कार्ड चालत नाही त्या ठिकाणी मतदान कार्ड चालते मित्रांनो. अशा प्रकारच्या ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर निश्चितच मित्रांनो तुम्ही हे करा, खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर अधिक काही अडचण असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती वाचून घ्या आणि कमेंटमध्ये सुद्धा बघा. मित्रांनो, मी रोज रात्री लाईव्ह 10 वाजता या ठिकाणी येत असतो प्रश्न उत्तर संच या ठिकाणी घेण्यासाठी. ठीक आहे, म्हणून मित्रांनो रोज प्रश्नोत्तर संच म्हणजे सामीला तुमच्या प्रश्नांची उत्तर मी या ठिकाणी देत असतो रोज रात्री 10 वाजता येऊन. ठीक आहे, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन अनुदान आणि सरकारी माहितीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.